ओम काळेश्वरी. आता सध्या पाऊस पडत आहे आणि आता शेतामध्ये मालाची पेरणी ही चालू होणार आहे आणि पेरणी झाल्यावर मला भरपूर शेतकरी इथं देवासमोर येऊन भरपूर शेतकरी असा प्रश्न विचारतात की पप्पा, आम्ही शेतामध्ये बियाण्याची पेरणी केली आहे, माल चांगला आलाय, पण जर समजा त्या मालाचं 5 पोती भरतील असा माल आलाय, पण ज्यावेळेस ते खळ्यामध्ये माल नेतात किंवा मशनीवरती तो माल करतात त्यावेळेस ते 5 पोती भरत नाही, तर काहीतरी अशी कोणतरी असं काहीतरी तोटका करतं किंवा नजर बाधायला लागते किंवा आजूबाजूच्या लोकांची नजर किंवा काहीतरी तांत्रिक त्याच्यावरती क्रिया करतात की यांचा माल तेवढा भरावा नाही. आणि हे असं सर्रास शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये हे चालू असतं, भावकी रावकी बांधावरून ह्याच्यावरून वादिवाद किंवा काय. तर त्यामुळं आपल्याला त्या शेतीवरती केलेल्या तांत्रिक क्रिया ह्या लागू व्हावा नाही किंवा आपल्या शेतावरती जी पिकाला लागलेली नजर आहे तर ती नजर आपल्या शेताला लागावा नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, दरवर्षी हा तोडगा करायचा आपल्याला मिरग निघाल्यावरती. तर 1 किलो तुरटी घ्यायचे आणि आपल्या गावात जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताच्या पायाला ती तुरटी लावायची. पण समजा तुम्ही राहायला एका गावात आहे आणि शेती एका गावात आहे, तर तुमची शेती ज्या गावात आहे त्या गावदेवाच्या, त्या शेती ज्या गावात आहे त्या गावातच त्या गावातील ग्रामदेवतेच्या पायाला ती तुरटी लावायचे आणि त्या तुरटी पायाला लावून आणायचे आणि त्या तुरटीचे समभाग करायचे. ते किती करायचे? 4. 4 समभाग करून आपली जी शेती आहे आपल्या शेतामध्ये 4 कोपऱ्यावरती ते समभाग करून ती तुरटी त्या ठिकाणी पुरायची आहे आणि त्याच्यावरती थोडं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नंतर ती खड्डा करायचा आहे, खड्ड्यात तुरटी ठेवायची, हळद कुंकू अक्षदा व्हायच्यात आणि केलेला माल किंवा जो माल मी आता इथं बी पेरणार आहे, पेरणी करणार आहे, त्या पेरणी व्यवस्थित व्हावा, त्याला कोणतं कीड लागावा नाही आणि जेवढा माल येईल जेवढं उगवल तर त्याच्यानुसार त्याचा माल किंवा पोती भरली पाहिजे असं तुम्ही बोला आणि ते पुरून टाका. तर अशा पद्धतीने तुम्ही करा. त्यानंतर आपण जर शेतामध्ये पेरणी करणार आहोत तर काय करायचंय, पेरणी करायच्या अगोदर आपण बी बाहेरून विकत आणतो, बी बाहेरून विकत आणतो किंवा काही वेळेस आपलं घरचं पण बी असतं. तर काय करायचे, आपल्या घरातील जे देव आहेत त्या देवांच्या समोर एक मोठं कापड हातरायचंय. त्या कापडावरती जे आपल्याला बी पेरायचे आहेत ते बी त्या कापडावरती पसरून ठेवायच्यात. त्याच्यावरती आपली कुलस्वामिनी, आपलं कुलदैवत आणि ग्रामदैवत यांचं नाव घेऊन हळद कुंकू थोडासा गुलाल व्हायचा आहे, अगदी थोडं थोडं व्हायचंय आणि आपल्या कुलदेवतेला, कुलस्वामिनीला आणि ग्रामदेवताला यांना स्मरण करायचे. त्यांना आपण मनापासून बोलायचे की हे बियाणं मी आता माझ्या शेतामध्ये पेरणार आहे, तर हे बियाणं व्यवस्थित उगवलं पाहिजे आणि ह्याला व्यवस्थित माल आला पाहिजे आणि तो माल आल्याला त्या मालाला जर आपल्याला विक्री करायची असेल तर त्याला व्यवस्थित दर आला पाहिजे. हे आपण अगदी मनापासून ते बोलायचे. एक दिवस एक रात्र ते बियाणं आपल्या घरातील देवासमोर ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही आणि ठेवल्यावरती त्याच्यावरती तुम्ही आई काळूबाईचा मंत्र म्हणायचा आहे. ओम काळेश्वरी काळूबाई माता नमो नमः. हा अगदी साधा सोपा मंत्र आहे. ओम काळेश्वरी काळूबाई माता नमो नमः हा मंत्र दोन्ही हात त्या बियाण्यावरती ठेवा आणि हा मंत्र तुम्ही जप करा, म्हणजे बोला मंत्र. आणि नंतर ते बियाणे एक दिवस एक रात्र देवासमोर ठेवून मग शेतामध्ये पेरणी करायची आहे. तसंच आता कुणी कांदा लावतं तर बिया रोपं बाहेरून आणतं. आता कुणी समजा शेतामध्ये मिरच्या, वांगी त्यासाठी रोपं बाहेरून विकत आणतात. तसंच आता मावळ्यामध्ये आता धाडी लावायचं चालू होईल, धाडीची पेरणी. नंतर मग भात लावताना आपण धाडी बाहेरून विकत आणतो. तर त्यावेळेस काय करायचे, आपण आणल्या आणल्या तर लगेच आज आपण आणले रोप आणि लगेच लावत नाही. एक दिवसानंतर वावर तयार झाल्यानंतर आपण लावतो. किंवा जरी आज आणलं तरी सकाळी शेताला समजा मिरचीचं रोप आणलं किंवा वांग्याचं आणलं, कांद्याचं रोप आणलं तर पाणी देतो. मग ते पाणी दिल्याच्या नंतर ते मातीमध्ये रोप खवतो. तर तोपर्यंत आपण आपल्या घरी किंवा शेतामध्ये एक बांधावरती कुठंतरी एक जागा असते त्या जागेवरती ठेवतो. तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे, एका गडव्यामध्ये पाणी घ्यायचंय आणि त्या पाण्यामध्ये हळद कुंकू थोडासा गुलाल व्हायचा आहे. ओम काळेश्वरी काळूबाई माता नमो नमः आणि ओम कुलस्वामिनी माता नमो नमः या मंत्राचा मंत्र बोलायचा आहे आणि ते पाणी त्या आपल्या रोपावरती थोडं थोडं शिपडायचं आहे आणि नंतर ते एक 2-4 तासाच्या नंतर ते रोप आपण आपल्या शेतामध्ये लावायचं आहे. त्यामुळं काय होणार आहे की बाहेरच्या तांत्रिक क्रिया, नजरबाधा ही त्या पिकावरती होणार नाहीये तर आणि आपलं पीक चांगलं येणार आहे. तर तुम्ही हे साधा सोपा तोडगा आहे, हे तुम्ही घरच्या घरी करण्यासारखं आहे, हे करून पहा. तसंच बऱ्याच वेळा काय होतं, पीक चांगलं येतं तर पीक चांगलं आलं तर त्याला बाजार सापडत नाही किंवा पीक चांगलं येतं आणि पीक काढायच्या टायमाला त्याला कीड लागते. अशा वेळेस पण आपण काय करायचे, एक गडवा घ्यायचा आहे, गडव्यामध्ये तीर्थाच्या ठिकाणचं पाणी घ्यायचे. जसं की आपण काळूबाईला गेलो तर वाईधूमचं पाणी आपण घरी आणतो, तुळजापूरला गेलो कलुळातलं पाणी असतं, तर असं तीर्थाच्या ठिकाणचं, खंडोबाला गेलो कराबाईचं पाणी, ते पाणी आणायचंय, ते पाणी देवासमोर गडव्यात ठेवायचंय. मग असं तीर्थाच्या ठिकाणचं पाणी आणि त्या पाण्यामध्ये हळद कुंकू गुलाल अक्षदा व्हायच्या.
ओम काळूबाई, ओम काळेश्वरी काळूबाई माता नमो नमः, ओम कुलस्वामिनी माता नमो नमः हा मंत्र बोलायचा आहे आणि थोडा वेळ ते देवासमोर ठेवायचं आहे आणि नंतर ते पाणी संपूर्ण आपल्या पिकावरती शिपडायचं आहे. तर तुम्ही हे साधा सोपा घरगुती उपाय आहे, करून पहा. तुम्हाला याच्यामध्ये काय फरक वाटतो, व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओम काळेश्वरी.